बीडच्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाला 9 महिने झाले. मात्र हत्या प्रकरणामध्ये नंतर बीड जिल्ह्यामध्ये वेगवेगळे घडामोडी घडल्या, वातावरण पाहायला मिळालं. मात्र माजी मंत्री धनंजय मुंडे यांनी याच्यावरती एक भाष्य केलेलं आहे. बीडमधील सामाजिक सलोखा बिघडला आहे आणि बीडच्या जे पोलीस यंत्रणा आहे, पोलीस यंत्रणेच्या जो नावावरती नेम प्लेट लावली जाते, ती नेम प्लेट देखील लावली जात नाही, आडनाव लावलं जात नाही, याची मला लाज वाटते, खंत वाटते असं भाष्य केल्यानंतर या संदर्भात बोलण्यासाठी माझ्यासोबत Dhananjay Deshmukh आहेत. त्यांनी आज पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये जाऊन भेट देखील घेतलेली आहे काही बाबींसंदर्भात अधिकाऱ्यांची. भाऊ, तुम्ही आज SP ऑफिसला गेले होते, कशा संदर्भात भेट झाली?
मी CID ऑफिसला गेलो होतो. मला DYSP साहेबांना भेटायचं होतं, गुजर साहेबांना, परंतु ते तिथं उपलब्ध नव्हते. तरी जे काही माझा निरोप होता ते मी तिथं दिला आणि मी परत आलो.
आपण बघू शकतो की तुमच्या बंधूच्या हत्येला जवळपास 9-10 महिने होत आलेला आहे. मात्र त्या अनुषंगाने काही घडामोडी घडल्या जिल्ह्यामध्ये आपल्या. मात्र माजी मंत्री धनंजय मुंडे यांनी म्हटलेलं आहे की बीडमध्ये सामाजिक सलोखा बिघडला आहे.
नाही, खरं तर म्हणजे मला त्यांच्याविषयी काही बोलायचं नाही.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
लोकप्रतिनिधीविषयी, परंतु मला एक म्हणायचं आहे की स्वतः काही बोलताना काही गोष्टी ह्याचं आत्मपरीक्षण करणं खूप गरजेचं असते कोणालाही. तर जो मांजरसुंब्याला जो प्रकार घडला तर त्या लोकांना लाज वाटायला पाहिजे की आपण काय बोलतो, काय आरोपीचं समर्थन करतो. आणि ते समर्थन तो आरोपीच करत नाही, तर आरोपीचं समर्थन करणारे जे कोणते समर्थक असतील किंवा जे सामाजिक सलोखा बिघडलाय म्हणणारे जे काही लोक असतील त्यांनी आत्मपरीक्षण करायची गरज आहे की इथं काय होतंय नेमकं, सभा कशाची, तुम्ही घोषणा कुणाच्या देतात, ह्या गोष्टीचं भान ह्या लोकांना राहिलं नाही तर नाही राहू दे, हे समर्थक आहेत. परंतु स्वतःला काही जिम्मेदारी जर स्वतःची आहे असं वाटत असेल तर त्या लोकांना समज देणं किंवा त्याचा निषेध करणं हे गरजेचं असते, परंतु तसं कुठंही दिसत नाही.